नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे पुरस्कार पाहणार आहोत. तर लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 हा आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचा पुरस्कार पाहतोय. तर विजेते कोण आहे? तर नितीन गडकरी आहेत. ते कोण आहेत? तर केंद्रीय भूपृष्ठ परिवहन व महामार्ग मंत्री आहेत. आणि घोषणा 23 जुलै 2025 रोजी करण्यात आली आणि वितरण 1 ऑगस्ट 2025 लोकमान्य टिळकांची 105वी पुण्यतिथी दरम्यान. आणि नितीन गडकरी हे या पुरस्काराचे 43वे मानकरी आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या पुरस्काराबद्दल आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर स्थापना केव्हा झाली? तर 1 ऑगस्ट 1983 मध्ये. देणगी संस्था कोणती आहे? तर लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट पुणे ही आहे. आणि स्वरूप आहे 1 लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र. आणि पहिले विजेते कोण होते? तर SM Joshi हे होते. आणि मागील काही महत्त्वाचे आपण विजेते देखील पाहून घेऊया. तर 39वा विजेता कोण होता 2021 मधील? तर सायरस पुनावाला होता. 40वा होता 2022 मध्ये डॉक्टर टेसी थॉमस. 41वा होता 2023 मध्ये आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि 42वे होते 2024 मध्ये सुधा मूर्ती. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न देखील मी देत आहे. तर लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले आहे? तर सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर सांगा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सर्वांनी कॉमेंटमध्ये कळवा. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.